आदिवासींचा विश्वासघात करणाऱ्या शासनाला धडा शिकवणार, आरपारची लढाई लढणार, कॉम्रेड जे पी गावित. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आदिवासी संघर्ष नेते कॉम्रेड जे पी गावित, श्री चिंतामणी गावित, मोहन गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली सुरगाणा तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि सर्व आदिवासी संघटनांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी उपस्थित आदिवासी बांधवांना कॉम्रेड इंद्रजित गावित, शिक्षिका संघटनेने, ग्रामसेवक संघटनेचे प्रतिनिधी, डॉक्टर संघटनेचे प्रतिनिधी, विविध आदिवासी संघटनेचे प्रतिनिधी यशवंत राऊत, रणजित गावित, सुभाष चौधरी यांनी मार्गदर्शन केले. यानंतर आदिवासी संघर्ष शरद पवार गटाचे नेते चिंतामण गावित यांनी सांगितले की सुरगाणा येथे तालुक्यातील संबंध आदिवासी बांधवांनी एकत्र येण्यासाठी सांगितले होते. पक्षभेद बाजूला ठेवून एकत्र या असे आवाहन केले होते, परंतु काही पक्षांनी या बैठकीकडे पाठ फिरवली. हे खरे आदिवासी विरोधी आहेत हे त्यांनी सिद्ध केले आहे. महाराष्ट्र राज्यातील आदिवासी आमदार आणि सत्तेतील आमदार तोंडातून एक शब्दही काढत नाहीत, ते सभागृहात बोलत नाहीत. हे फक्त आपल्या आदिवासी मतांवर निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात. ही गोष्ट सर्व आदिवासींनी ओळखणं गरजेचं आहे. यांना यांची खरी जागा दाखवावी असे देखील त्यांनी आवाहन केले. शिवसेना नेते मोहन गांगुर्डे यांनी म्हटले की आदिवासी आरक्षणावर जे लोक नोकरीला लागलेले आहेत त्या सर्वांनी पुढील लढ्यासाठी आर्थिक सहकार्य केले पाहिजे. यावेळी कॉम्रेड जे पी गावित यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षित केलेल्या आदिवासी आरक्षणावर धनगर समाजाने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि शासनाने त्यांना छुपा पाठिंबा दिल्याने आदिवासींचे आरक्षण धोक्यात आले आहे. येणाऱ्या काळात आदिवासी लढा उभारण्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी तन मन धनाने सहकार्य करून आर्थिक पाठबळ देण्यासाठी पुढे आले पाहिजे. लोकांना पटेल अशी लढाई उभी केली आणि लोकांना लढ्याचे गांभीर्य समजले की लोक आपोआपच संघर्षात सहभागी होतात. यावेळी सुरगाणा तालुक्यातील आदिवासी कार्यकर्ते, नागरिक, युवक, खाजगी सरकारी नोकर वर्ग, छोटे मोठे व्यावसायिक, पोलीस पाटील, सरपंच, सदस्य, महिला भगिनी, विविध पक्षांचे आदिवासी संघटनेचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी राहुल भोये, नाशिक.
आंदोलनाच्या उपोषणाची पण जरा ग्रॅव्हिटी वाढत होती, गंभीरता वाढत होती आणि त्याचा परिणाम हा आपल्या लोकांमध्ये पण झाला की सगळीकडे प्रसिद्ध झालं की तिथं कोणीतरी उपोषण करतंय, आदिवासींची बाजू घेणारे कोणीतरी आहे आणि म्हणून सबंध महाराष्ट्रातल्या आदिवासींपर्यंत हा मेसेज गेला आणि त्यामुळं सबंध महाराष्ट्रातून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही एकदम म्हणजे आपण तयारीनिशी असे लोक आपल्या पेठ सुरगाणासारख्या तालुक्यातून एकत्र आले आणि त्यामुळं सबंध जो काही समाज आला अठ्ठावीस तारखेला, त्या अठ्ठावीस तारखेची जी जी जाहीर सभा झाली ती सभासुद्धा सरकारच्या डोळ्यामध्ये अंजन टाकणारी झाली आणि त्यामुळं सगळ्यांना वाटलं की ह्या आदिवासींना डिवचणं ही बरोबर गोष्ट नाही. पण आपण तो लगेच आपल्याला बोलवलं दुसऱ्या दिवशी, तर म्हणजे तीन ता तीस तारीख दिली होती, पण मोर्चा पाहिल्यानंतर, मोर्चाचा रिपोर्ट गेल्यानंतर त्यांनी लगेच एक आपले एकोणतीस केली आणि एकोणतीसला आम्ही गेल्यानंतर चर्चा झाली. कुठल्याही मागणीबद्दल अडथळा नाही, एकाही मागणीबद्दल त्यांनी सांगितलं नाही की हे जमणार नाही, देता येणार नाही वगैरे वगैरे. त्यांनी सांगितलं हे देऊन टाकतोय, आठ दिवसात सगळं करून टाकतोय. आम्ही सगळ्यांनी सांगितलं की आठ दिवस नाही, तुम्हाला पंधरा दिवस देतोय, पण तुम्ही पंधरा सप्टेंबरपर्यंत हे सर्व केलं पाहिजे, अन्यथा आम्हाला परत हे आंदोलन सुरू करावं लागेल. मी तर म्हणत होतो तुम्ही जोपर्यंत त्या मुलांच्या हातात ऑर्डर देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसतो, काही आम्हाला तसं काही घाबरण्याचं कारण नाही. ते म्हणायचे अहो म्हणे सगळंच आता मान्य केलं तर तुम्ही अजून उपोषणाची भाषा कशाला करता. आपण पण जास्त हेकडपणा घेतला घेतला नाही. आम्ही सगळ्यांना सांगितलं की आता हे म्हणतात मग उपोषण सोडून देऊ. मग आम्ही सगळ्यांनी तिघांनी मिळून म्हणजे तिथं मुख्यमंत्र्याच्या हस्ते त्यांनी ते पाणी पाजून आणि आमचं उपोषण सोडून दिलं. तर मित्रांनो, सांगायचं हे आहे की आता जी काही खरं म्हणजे ऐरणीवर विषय आलेला आहे, आपण जर आता काही उठलोच नाही, आंदोलनच केलं नाही तर हे धनगर मोकाट आहे, त्यांना वाटतंय आपल्याला अडवणारा कोणीच नाही आणि जे अडवणारे आहेत ते लुळे पांगळे आहेत आपल्यासारखे, ना त्यांच्याजवळ पैसा ना ते पुढं लढायची वकील आपल्या हातात आहे, त्यांच्याकडे सगळीच सामग्री आहे आणि त्यांना फायदा पण आहे. त्या फायदा म्हणजे असा आहे की आपल्याकडे म्हणजे नोकरीच्या जागा रिकाम्या आहेत, परंतु माणसं मिळत नाही, सरकारी त्याला आडकाठी करत आहे आणि त्यांच्याकडे शिकलेली माणसं आहेत, ते सगळे डेप्युटी कलेक्टरपासून तर सगळ्याच पदावरती म्हणजे योग्य अशा प्रकारची माणसं पण आहेत. ते याचीच वाट पाहतात की आम्हाला केव्हा ते सर्व आपल्या त्याच्यामध्ये समाविष्ट करतात. ते समाविष्ट केल्याबरोबर त्यांना जातीचे जे काही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दिलंय ते व्हॅलिडिटी बदलून घेणार आहे. आणि तुम्हाला सांगतो दोन महिन्यामध्ये पुऱ्या धनगर समाजाचे व्हॅलिडिटी बदलून जाय जाते. आणि जर समजा हा त्यांना जर सांगितलं, जे आताच रणजितने पण सांगितलं, बाकीच्यांनी पण सांगितलं की त्यांना हा निर्णय झाला की मुख्यमंत्र्यांनी केला त्यांना की त्यांना धनगर समाजाला आदिवासीमध्ये आता समावेश करावं असं म्हणजे शिफारस ही राष्ट्रपतीकडे पाठवली आणि ते तर हायकोर्टामध्ये पण आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये पण जाणार की ही जी शिफारस पाठवलेली ही कायदेशीर मानण्यात यावी, याच्याबद्दल ते सुप्रीम कोर्टामार्फत न्यायिक अशा प्रकारची बाजू घेऊन ते तिथं पण लढणार. आणि निव्वळ निर्णय झाला की धनगर समाजाला आता आदिवासीमध्ये घेण्यात येत आहे, तो चुकीचा पण असेल, सुप्रीम कोर्टामध्ये तो रिजेक्ट होईल, परंतु तोपर्यंत यांची इकडे प्रोसेस सुरू होऊन जाईल आणि आपल्याला त्याच्या विरोधामध्ये लढण्यासाठी किंवा त्याला बाजूला काढण्यासाठी कायदेशीर रित्या जी केस लढावी लागेल तिला चार पाच वर्ष किती वर्ष लागतील काही सांगता येत नाही. तोपर्यंत आपलं सर्व जे काही सवलती आहेत, जे फायदे आहेत, ज्या नोकऱ्या आहेत, ह्या सगळ्याच्या सगळ्या गुंडाळून हे धनगर समाज स्वतःच्या खिशामध्ये घालतील. आणि म्हणून मला वाटतंय की आज आपण इथं जरी थोडे लोक जम दिसत दिसत असले तरी पण समजदार आणि जे सुशिक्षित आहेत, आदिवासींबद्दल अभिमान आहे. आता जर कोणीतरी शिक्षकांबद्दल बोललं की इथं जरा त्यांनी पण याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि सढळ हाताने मदत करावी. मला वाटतंय की शिक्षक आणि ग्रामसेवक आताच्या ह्या म्हणजे आताच्या तरी परिस्थितीमध्ये ह्या दोघांनी पण सुरगाण्यामध्ये अत्यंत म्हणजे पॉझिटिव्ह अशी भूमिका बजावलेली आहे. अंधश्रद्धेच्या दृष्टिकोनातून अंध अंधश्रद्धा निर्मूलन ह्या दृष्टीने शिक्षकांनी बहुतेक वेळेस चांगल्या प्रकारची भूमिका बजावलेली आहे. लोकांमध्ये जो गैरसमज आहे, लोकांमध्ये जो अंधश्रद्धा आहे, लोकांमध्ये हिंदुत्वाबद्दलचा जो काही लोकांमध्ये घुसलेला बामणाने डोक्यात घातलेला खूळ आहे ते काढण्यासाठी इथल्या शिक्षकांनी मनापासून प्रयत्न केलेले आहेत. बरेचसे शिक्षक आता जरा ह्या बाबतीमध्ये उघड उघड बोलायला लागलेले आहेत आणि म्हणून ही जी जागृती आहे ही जागृती शिक्षकांनी, ग्रामसेवकने ही अत्यंत इथं लोकांना म्हणजे पटवून देऊन ही केलेली आहे. त्याच्याबद्दल कोणाचंच दुमत होणार नाही. आणि म्हणून मला वाटतंय की आता आपल्याला ही जर लढाई लढायची असेल तर अशी संधी आणि अशी वेळ ही पुन्हा आपल्याला मिळेल असं पण नाही आहे. आता काय आहे की येत्या दहा बारा तारखेला म्हणजे ऑक्टोबरच्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. म्हणजे आज तारीख आहे एकवीस, आज तारीख एकवीस, म्हणजे आजचे आताचे हे नऊ दिवस आणि पुढचे दहा दिवस म्हणजे पंधरा सोळा तारखेच्या जवळपास आचारसंहिता लागेल. आणि त्याच्या अगोदर जर आपण हा लढा उभा केला तर सरकार आता त्याची लाडकी बहीण लाडकी बहीण सगळीकडे ढोल पिटत फिरत आहे आणि एका बाजूला धनगर म्हणजे धनगर समाज हा आता ओबीसी मधला धनगर समाज तो पण जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये काही ठिकाणी आंदोलन करतोय, मराठा समाज आंदोलन करतोय किंवा भुजबळ साहेबांचा जो ओबीसी समाज आहे तो पण.
हा, आम्ही सत्तावीस लोक तुम्ही तिथे बसले त्यासाठी मग या सत्तावीस लोकांनी निधी उभा करा, पैसा पाठवा जिथे जिथे आपले आदिवासी लोक उपोषणाला बसतात तिथं. तुम्ही फक्त भवाड्यात जसं काही फिरायला येतात आणि निघून जातात. आणि दुसरी गोष्ट साहेब, काय साहेब तुम्हाला एक विनंती करतो की आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आता मेंढरे यायला तयार झाले या लोकांचे, धनगरांचे कार्यक्षेत्रामध्ये आपल्या जमिनीत हे लोक मेंढऱ्या बसवतात आणि वरून आपल्याकडून पैसे घेतात. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मेंढरे यायलाच नको. पूर्वजांनी काय इंग्रजांना सांगितलं होतं सायमन परत जा, तसं हे धनगर परत जा एकदा इथून, आमच्या कार्यक्षेत्रात येऊ नका. आमच्या जीवावर तुम्ही मोठे व्हायला, आमच्या शेतात तुमची मेंढरं हे करून मोठे होतात, आमच्याकडे येऊच नका ना, असं माझं मत आहे. आणि ह्या सत्तावीस आमदारांना माझी विनंती आहे की तुम्ही मोठे झालात ना, तुमच्याकडे आता बोलू नये ह्या गोष्टी, एवढी संपत्ती आहे तुमच्याकडं, अरे आदिवासीसाठी खर्च करा, तुम्ही आदिवासीचे आमदार आहात ना, मग करा तुम्ही. रस्ते खड्ड्यात गेले, काय डॅम खड्ड्यात गेले, कुठे गेला?
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.